कधी कधी ना भाजी चपाती खायचा कंटाळा येतो, तेव्हा खानदेशची ही स्पेशल रेसिपी बनवा. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी जाड रवा, चवीपुरतं मीठ, ओवा, दोन चमचे तेल, थोडीशी हळद आणि सोडा घालून कोरडं मिक्स केलं. आता यात हवं तेवढं पाणी घालून मध्यम घट्टसर पीठ भिजवलं आणि पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवलं. पंधरा मिनिटांनंतर पोळीच्या आकाराचा उंडा घेतला आणि याची पोळी लाटून घ्यायची. आता लाटलेल्या पोळीला सर्व बाजूंनी तेल लावायचं. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फोल्ड करत गोलाकार याचा उंडा बनवायचा. आता सर्वच पिठाचे अशा प्रकारे चार उंडे इथे मी बनवले. आता चाळणीला तेल लावायचं आणि हे सर्व उंडे कढईत पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे. तर पंधरा मिनिटांनंतर याला काढून घ्यायचं आणि थंड करायचं. आता पूर्णपणे थंड झाल्यावर याला कट करायचं आणि मध्यम गरम तेलामध्ये लालसर रंग येईपर्यंत कुरकुरीत हे तळून घ्यायचे. बट्टीला मस्त लेअर पडल्या. वरणासाठी आता तुपात जिरे मोहरी तडतडली, आलं लसूण हिंग घातला, बारीक चिरलेली मिरची टोमॅटो घालून परतलं. आता हळद मिरची पावडर गरम मसाला घातला, शिजवलेली डाळ, गरजेनुसार पाणी, मीठ आणि कोथिंबीर घालून मस्त उकळी काढायची. तर इथे तयार आहे खानदेश स्पेशल डाळ बट्टी. मस्त साजूक तूप घालून एन्जॉय करा.